नमस्कार मित्रो, माझं नाव आहे संदीप यादव. Kolhapur आटा चक्की या चॅनलमध्ये मी सर्वांचं स्वागत करतो. आज मार्केटमध्ये बऱ्याच आटा मेकर आलेले असतील, त्यामध्येच एक आपल्या कंपनीची आहे, ती म्हणजे लुबी गोल्ड. लुबी गोल्ड हा एकोणीसशे बासष्ट पासून चालणारा ब्रँड आहे आणि हा ब्रँड जगातील नामवंत कंपन्यांमध्ये एक नंबरचा ब्रँड आहे. आज आज मार्केटमध्ये बऱ्याच तुम्ही कंपन्या बघितल्या असणार आणि बऱ्याच कंपनींचं तुम्ही आटा मेकर खरेदी केला असणार, मात्र जी आपल्या पास आलेली आहे Kolhapurमध्ये पहिल्यांदाच लुबी गोल्ड या नावाचा पहिलाच आटा मेकर हा आपल्या भागामध्ये आलेला आहे. एवढा जबरदस्त कंपनीचा आहे आणि हा सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे टू इन वन आहे. आज तुम्ही बघितलं असणार फक्त गहू आणि ज्वारी ह्या दोनच वस्तू तुम्ही घरामध्ये दळत असणार, मात्र आज ते सगळं सोडून द्या, आपल्या एकाच गिर आटा मेकरमध्ये सर्व काही घरचे प्रोडक्ट घरच्या घरी तुम्हाला तयार करून मिळणार. त्याची थोडक्यात माहिती घेऊया. बघा, जी काय लुबी गोल्डवाल्यांनी जी वापरलेला प्लाऊड आहे हा पूर्णपणे I S I मार्कचा आहे. प्लाऊडला सुमाने तुला गॅरंटी आहे. त्यानंतर जे तुमचं वरचं दळप आहे, दळप टाकण्याचा जो का पेस आहे हा पूर्णपणे पाच किलोचा आहे. जर मराठीत सांगायचं गेलं, कोल्हापुरी भाषेत सांगायचं गेलं तर एक पायली ह्यामध्ये बसते. त्यानंतर तुम्ही बघू बघू शकताय जो का पुढील दरवाजा दिलेला आहे ह्याला पण पूर्णपणे लॉक आहे. हे बघा, एवढं जबरदस्त स्टेनलेस स्टील वापरलेलं आहे, पूर्णपणे तुम्हाला हेवी मटेरियल दिलेलं आहे. ह्याला पूर्णपणे पस्तीस वर्ष कंपनीने गॅरंटी दिलेली आहे. आता सांगण्याचा उद्देश म्हणजे जो का स्पिंडल आहे हा पण बघून घ्या, ह्यामध्ये सिक्स ब्लेड दिलेला आहे. मार्केटमध्ये असा पार्ट कुठल्याही आटा मेकरमध्ये नाही, कारण की का ह्यामध्ये फक्त बाहेरच्या गिरणीमध्ये चारच ब्लेड येतात, ह्यामध्ये असा पार्ट आहे सिक्स ब्लेड दिलेले आहेत. आणि ह्यामध्ये जे काय थ्रेड आहेत ह्या थ्रेडमध्ये बघा दोन्ही आहेत, ब्लेडला पण थ्रेड आहेत आणि पूर्ण स्पिंडलला पण थ्रेड आहे. त्यामुळे कुठलाही पदार्थ असू दे तुमचा, उदाहरणार्थ गहू, ज्वारी, मका, हरभरा, त्याबरोबर चटणी असू दे, तुमचं खोबरं, हळकुंड, खारीक, हे कुठलाही पदार्थ तुम्ही इझिली घरच्या घरी दळू शकता. सगळ्यात महत्त्वाचं बघून घ्या, हा स्पिंडल तुम्हाला दाखवतो. त्याबरोबर ह्यामध्ये जे काय तुम्हाला पार्ट दिलेले आहेत कंपनी ते पण तुम्हाला थोडक्यात सांगतो. <clears throat> हे बघा, आजपर्यंत तुमच्या मार्केटला बघितलं असणार, हा पूर्ण दरवाजा झाकला की इथून तुमचं वरून दळप चालू होतं, ह्यामध्ये कोणताही बदल करता येत नाही. दरवाजा झाकला की तुमचं टुनिंग चालू होतं, टुनिंग चालू झालं की तुमच्या लक्षात येते की आपलं दळप चालू आहे, दळप बंद झाले की टुनिंग बंद होतं. हे प्रत्येक गिरण्याचं कॉमन आहे. मात्र ह्यामध्ये एक कंपनीने स्विच दिलेला आहे, <clears throat> हा जर वर करताय ह्याला एक पार्ट दिलेला आहे, असा एक पार्ट आहे, ह्याला होकर म्हटलं जाते. हा जो काय इथं आहे ही प्लेट काढायची, ही प्लेट काढून हा होकर असा बसवायचा आहे. हा होकर बसवल्यानंतर तुमचं काय गहू, ज्वारी, बाजरी इकडनं दळू शकताय. आणि जो काय कठीण पदार्थ आहे, कठीण पदार्थ म्हणजे खोबरं, खारीक, हळकुंड, मिरची पूड असा मोठा पदार्थ जो काय आहे तुम्ही डायरेक्ट स्पिंडलमध्ये टाकून स्पिंडलमध्ये टाकून हे ज्या कंपनीचा डबा दिलेला आहे पूर्णपणे स्टेनलेस स्टीलचा आहे, हा इथं बसतो. ह्याच्यावरती त्याच्यावरती हे कापड बसतं, हे याला कापड बसतं, त्यामुळे कुठेही तुमचं पीठ वाया जाणार नाही आणि मात्रही होणार नाही. कारण आजपर्यंत मार्केटमध्ये बऱ्याच मोठ्या गिरण्या आहेत, आटा चक्की आपल्या आजूबाजूला असतात. कारण आपण घेऊन जातो पाच ते दहा किलो, मात्र दळणी दळून येते फक्त आठ ते नऊ किलो. असा पण काही प्रॉब्लेम होणार नाही, कारण तुमची गिरण आहे, तुमचं स्वतःचं पीठ आहे, तुम्ही कसंही दळू शकता. रात्री दहा वाजता जरा किंवा रात्री सकाळचं सात वाजता पीठ तुमचंच असणार आहे. त्यानंतर तुम्हाला जर भरडणी भरडणीसाठी कंपनी ह्यामध्ये तुम्हाला सहा प्रकारच्या चाळणी दिलेल्या आहेत. एक दोन तीन चार पासनं सहा प्रकारच्या चाळणी दिलेल्या आहेत. हे बघा, हा इथं प्लेट बसवायची, इथं लॉकर आहे, हा वर ढकलायचा आहे. इथं तुम्हाला ब्लेड बसतात. इथं वेगवेगळ्या प्रकारची सहा प्रकारच्या चाळण्या दिलेल्या आहेत. ज्या सहा प्रकारच्या चाळण्या काढून तुम्हाला जे पीठ महत्त्वाचं आहे म्हणजे भरडणीसाठी भरडणीची चाळण वापरू शकता, पिठासाठी पिठाची चाळण वापरू शकता. असं म्हणू नका की घरासाठी, तुम्ही हॉटेलसाठी पण वापरू शकता. मोठ्यात मोठे कुठलंही तुमचं काम असू दे, तुम्ही इझिली ह्या गिरणीमध्ये करू शकता. आणि कंपनी मोटर गॅरंटी पण चांगली दिलेली आहे. बाहेरच्या कंपन्यांना एक वर्षाची आहे, मात्र ह्या कंपनीची तीन वर्ष मोटर गॅरंटी तुम्हाला दिलेली आहे मित्र. तर मित्र हो, ही माहिती जर तुम्हाला आवडला असेल किंवा हा जर आटा मेकर तुम्हाला जर आवडला असेल तर स्क्रीनवर आमचा नंबर आहे, कॉल करा. त्याचबरोबर तुम्हाला ह्यातील अधिक माहिती पाहिजे असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये ती पण माहिती दिलेली आहे, ती पण बघू शकशीला. आणि जर तुम्हाला ह्याचे लाईव्ह व्हिडिओ बघायचे असतील तर व्हॉट्सअप नंबर आहे आमचा, त्यावरती कॉल करून मेसेज करा, तुम्हाला व्हिडिओसुद्धा मिळतील. धन्यवाद.